सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. शेवग्याच्या भाजीचा, शेवग्याच्या शेंगांचा जर तुम्ही 6 महिने सतत आपल्या आहारात समावेश केला, म्हणजे आठवड्यातले 3 दिवस जर तुम्ही शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यात, कुठल्याही स्वरूपात असू दे, मग त्या वरणात असू दे, शेवग्याच्या शेंगांची भाजी असू दे किंवा फक्त उकडून शेवग्याच्या शेंगा तशाच खाल्ल्या तरी देखील तुमच्या शरीराला त्याचे खूप फायदे मिळणार आहेत आणि तुमच्या शरीरामध्ये 6 महिन्यात खूप फरक, खूप बदल तुम्हाला दिसून येणार आहे. तर शेवग्याच्या शेंगांचे नेमके आरोग्याला काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिटॅमिन सी हे शेवग्याच्या शेंगांमध्ये संत्र्यापेक्षा देखील 7 पट अधिक असतं. तसंच शेवग्याच्या शेंगांमध्ये गाजरापेक्षाही 10 पट अधिक व्हिटॅमिन ए सापडतं. तसंच 17 पट अधिक, दुधापेक्षा 17 पट अधिक कॅल्शियम आपल्याला शेवग्याच्या शेंगांमधून मिळत असतं. पालकापेक्षा अधिक 25 पट आयर्न शेवग्यांच्या शेंगांमध्ये असतं. दह्यापेक्षा 9 पट अधिक प्रोटीन हे शेवग्याच्या शेंगांमध्ये असतं. तसंच केळ्यांपेक्षाही 10 पट अधिक पोटॅशियम आपल्याला शेवग्याच्या शेंगांपासून मिळत असतं. अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा या सगळ्या विटॅमिन्सनी, मिनरल्सनी अगदी भरलेल्या असतात आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे हाडांची घनता वाढण्यासाठी, हाडं मजबूत होण्यासाठी, हाडांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा खूप चांगला उपयोग होत असतो. तुमची हाडं तुम्हाला 6 महिन्यात मजबूत झालेली आढळतील. तुमच्या सांध्यांची हालचाल चांगली झालेली दिसेल, कारण संधिवातापासून आराम मिळण्यासाठी शेवग्याच्या शेंगा उत्तम समजल्या जातात. तुम्हाला आमवाताचा त्रास असेल तर संधिवात, आमवात यासारख्या वातांवर शेवग्याच्या शेंगा उत्तम मानल्या जातात. त्यामुळे पित्त आणि कफाचा बॅलन्स साधण्यासाठी, पित्त आणि कफाचा समतोल साधण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा चांगला उपयोग होत असतो. मघाशी मी म्हटलं तसं पालकापेक्षा 25 पट अधिक आयर्न किंवा लोह हे शेवग्याच्या शेंगांमध्ये असल्यामुळे ॲनिमियाची जर तुम्हाला तक्रार असेल, ॲनिमियाचा, कमी हिमोग्लोबिन असण्याचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर शेवग्याच्या शेंगांमुळे तुमचं HB, हिमोग्लोबिनची पातळी नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे ॲनिमियामध्ये देखील शेवग्याच्या शेंगांचा खूप चांगला वापर झालेला दिसतो. यानंतर म्हणजे जर तुमचं साखर नियंत्रणात नसेल तर साखर नियंत्रणात आणण्यासाठी देखील शेवग्याच्या शेंगा मदत करत असतात. त्यामुळे डायबिटीस पेशंटने देखील शेवग्याच्या शेंगा खाल्लेल्या उत्तम समजल्या जातात. तुमचं रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा खूप चांगला उपयोग होतो. तुमची केस गळती कमी करण्यासाठी देखील शेवग्याच्या शेंगा या उत्तम समजल्या जातात.
शेवग्याच्या शेंगांमध्ये क्वेरसेटिन, क्लोरोजेनिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी यांसारखे घटक असल्यामुळे शेवग्याच्या शेंगा या एक उत्तम अँटीऑक्सिडंट आहेत. म्हणजे शरीरातील जे ताण निर्माण करणारे घटक आहेत, विषारी घटक आहेत, ते कमी करण्यासाठी हे आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे आपले जे व्हायटल ऑर्गन्स किंवा महत्वाचे अवयव आहेत, हृदय, यकृत, किडनी यासारख्या अवयवांचं आरोग्य सांभाळण्यासाठी देखील शेवग्याच्या शेंगांचा खूप चांगला वापर होत असतो. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा चांगला वापर होतो. शेवग्यामध्ये असलेली प्रोटीन्स ही उत्तम दर्जाची प्रोटीन्स असतात. म्हणजे ज्यामध्ये 18 अमायनो ॲसिड्स असलेली जे प्रोटीन्स असतात, हाय क्वालिटी प्रोटीन ज्याला म्हटलं जातं, अशी चांगल्या दर्जाची उत्तम प्रतीची प्रथिनं आपल्याला शेवग्याच्या शेंगांमध्ये सापडतात आणि त्यामुळे आपलं मसल बिल्डिंगचं काम, स्नायू मजबूत करण्याचं काम, तसेच RBC, WBC म्हणजे आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी यांचं आरोग्य सांभाळण्याचं, यांचा बॅलन्स राखण्याचं काम या शेवग्याच्या शेंगा करत असतात. आणि RBC, WBCचं प्रमाण योग्य राखण्याचं काम ज्याप्रमाणे शेवग्याच्या शेंगा करतात, तसं त्यामुळेच जंतू संसर्ग, कुठलंही इन्फेक्शन आपल्याला पटकन होत नाही आणि जंतू संसर्गापासून आपला बचाव होतो. जंतू संसर्गापासून बचाव झाल्यामुळेच आपल्याला आजारांपासून दूर राहण्यासाठी मदत होत असते. कुठल्याही प्रकारचं फंगल इन्फेक्शन जर असेल त्वचेला तर ते दूर करण्यासाठी देखील शेवगा मदत करत असतो. अशा प्रकारे शेवगा हा आरोग्यदायी आहे आणि शेवग्याचा समावेश तुम्ही आहारात नक्की केला पाहिजे. तुम्ही शेवग्याच्या पानांची चटणी, शेवग्याच्या पानांची भाजी, मेथीसारखी शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी देखील करू शकता, ती देखील पौष्टिक असते. अशा प्रकारे शेवग्याची पानं, शेवग्याच्या शेंगा या आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहेत. 6 महिने आठवड्यातून 3 दिवस तुमच्या आहारात शेवग्याच्या शेंगा असतील तर तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळणार आहेत. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.